खऱ्या अर्थाने आपल्या परिसराचं नाव देश पातळीवरती घेऊन जाण्यासाठी प्रयत्न केला आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने Silver पदक प्राप्त केलं ते सन्मान्य चंद्रिका पुजारी, त्याचप्रमाणे युपीएससी ची परीक्षा पास होऊन जे I S I P S झाले ते सन्मान्य सिद्धार्थजी भांगे, या दोघांचा आपल्या परिसरातील सर्वच सामाजिक, धार्मिक, राजकीय, कला, क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी परिसरातील सर्व या ठिकाणी.
माझ्या लाडक्या तुम्ही बाळानो, माझ्या गुणवंता तुम्ही बाळानो, इथं शुभ चिंतितो मी तुमचं शुभ चिंतितो. पण ज्यांच्यामुळे तुम्हा हा मान मिळे त्या माता पित्यांचंही मी अभिनंदन करीतो. माझ्या लाडक्या तुम्ही बाळानो, शुभ चिंतितो मी शुभ चिंतितो. त्या जिजाऊंचा तो जसा शिवा, माझ्या भीमाईचा तो असा दिवा. मार्ग डावीला आज जगानवा, नंदा दीपासम जसा जळतो दिवा. आज फुलविले. नाडगावला साहेब, आम्ही सडून होतो, आम्ही पडून होतो, आम्ही पडून होतो, कसलाच अर्थ आमच्या जगण्याला नव्हता. आमची सावली पडली तरी त्यांना विंटाळ व्हायचा. म्हणून आज हे फुलविले हा सिद्धार्थ I P S झालेला आहे. चंद्रिकाताई जगात फेमस झालेले आहे. आज फुलविले ज्यांनी जीवन हे, त्या त्यांनाही मी वंदितो. पंचांच्या मुळे तुम्हा हे विश्व कळे, त्या माता पित्यांचेही मी अभिनंदन करीतो. माझ्या लाडक्या बाळांचा शुभ चिंतितो, मी शुभ चिंतितो.
आता सुजित आपण जे काम केलं, जे लोकांना गोळा केलं आणि त्यांना जे सन्मान केलं, हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि असे असे लोकांचं खरं म्हणजे हात असतं मोठे होण्यामध्ये.
ताडीवाला परिसरातून अत्यंत काबाड कष्ट करून अत्यंत हालाकीच्या परिस्थितीतून सुद्धा चंद्रिकाला तयार करणाऱ्या माता पिता आणि त्यांच्यावरती प्रेम करणारे शिक्षक आणि त्यांना घडवणारे त्यांचे गुरु या सगळ्यांचं या प- निमित्तानं प- कौतुक आहे. त्याचबरोबर सिद्धार्थ ज्यानं I P S परीक्षा उत्तीर्ण केली, यू पी एस सीमध्ये क्रॅक झाला, यू पी एस सी परीक्षा उत्तीर्ण केली, तो सुद्धा या अ, ताडीवाला परिसरातून अत्यंत चांगल्या पद्धतीनं पश्चिम बंगालसारख्या काडरमध्ये जात आहे. पश्चिम बंगालमध्ये जाऊन सुद्धा तो चा-, चांगल्या पद्धतीनं काम करेल आणि या परिसराचं, पुणे शहराचं आणि पर्यायानं महाराष्ट्राचं नाव उंचावेल अशी मला निश्चित त्यांच्या एकंदर वक्तव्यावरनं आणि त्यांच्या एकंदर त्यांच्या वागणुकीवरून मला खात्री आहे आणि मी त्यांना शुभेच्छा देतो.
सुजित भाऊंनी सांगितलं की ह्या ताडीवाला रोडमध्ये परिस्थिती नसताना ही दोन रत्न तयार झालेली आहेत. त्याच्या अगोदरही अनेक उभरत असतात, परंतु ह्यांच्यापासूनही इतरांनी प्रेरणा घ्यावी या उद्देशाने केलेला हा कार्यक्रम आहे. मी त्यांना शुभेच्छा एवढ्याच देतो की मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिपने जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उडान होती है. यासाठी म्हणजे जर स्वतःचा हौसला बुलंद असेल तर आपण कुठल्याही परिस्थितीवर मात करून आपलं ध्येय साध्य करू.
सर्वप्रथम मी सुजित यादव आणि बाकी सर्व आयोजकांचे मी आभार मानतो, त्यांनी मला इथं बोलवलं व माझा इथं सम सन्मान केला. खरं तर माझे आजी आजोबा एकोणीसशे सत्तर साली इथं या वस्तीमध्ये स्थलांतरित झाले होते लातूरमधून आणि एकोणीसशे सत्तरपासून ह्या वस्तीने माझ्या आजी आजोबांना, माझ्या वडिलांना आणि मला सांभाळलं. त्याबद्दल मी खूप कृतज्ञ आहे आणि खूप खूप धन्यवाद मानतो आयोजकांचे, त्यांनी मला इथं बोलवलं.
तुमचं हे एवढ्या मोठ्या यशापर्यंत पोहोचण्यासाठी तुमचं आयडॉल कोण होतं?
छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
अच्छा, युवकांसाठी काय सांगाल?
एक दिशा पकडावी व त्या दिशेवर काम करावे.
सोसायट्यांमध्ये राहणाऱ्या युवकांची परिस्थिती वेगळी असते आणि झोपडपट्ट्यांमधून कार्यरत असणाऱ्या युवकांची परिस्थिती वेगळी असते. त्याचं कारण त्यांनी थोडं जरी वेगळ्या वळणाला लागले तर त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. म्हणून हे असे जे देशा परदेशात जाऊन खेळतायत, I A S होत आहेत, I P S होत आहेत, मला अत्यंत सांगायला आनंद होतो की ताडीवाला रोड भागातला हा दुसरा I A S अधिकारी आहे. यापूर्वी दिनेश गुरव म्हणून आपल्या एका रेल्वे कामगाराचा मुलगा जो डिझेल कॉलनीमध्ये राहतो तो I A S झाला. दोन सोनवणे म्हणून बंधू आहेत, निलेश सोनवणे आणि दुसरा, जे लोकसेवामध्ये राहतात, ते आता भूगर्भ शास्त्रज्ञ आहेत आणि ते आता नासामध्ये काम करतायत. ताडीवाला रोडमध्ये त्या ठिकाणी अनेक वकील आहेत, अनेक डॉक्टर आहेत, अनेक इंजिनियर आहेत, अनेक उच्चपदस्थ अधिकारी म्हणून या भागातनं अनेक चांगले क्रिकेटमध्ये असतील, कराटेमध्ये असतील, बॉक्सिंगमध्ये असतील, श बॉडी बिल्डिंग याच्यामध्ये असतील, अशा विविध क्षेत्रांमध्ये त्या ठिकाणी विद्यार्थी आणि त्या ठिकाणी काम करतात. परंतु अशा काही एक दोन घटना घडतात की हे जे काही लोक ताडीवाला रोडचं नाव उंचावतात त्या घटनांमुळे ते नाव अचानक खाली येतं. ते नाव कुठंतरी खाली जाऊ नये म्हणून आज मातोश्री रमाबाई आंबेडकर नागरिक कृती समितीच्या वतीने मगाशी या स्टेजवर बसलेल्या या सर्व लोकांनी हा सत्काराचं नियोजन केलं, त्यांचा मिरवणूक काढली, त्याच्या मागचा उद्देश हाच होता. आणि आज या ठिकाणी डी सी पी नाडगौडा साहेब असतील, गोपाल देवांग सर असतील, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले आणि आमच्या सहित या दोन्ही सत्कार मूर्तींचं मनोबल वाढवलं, त्याबद्दल मी आभार मानतो.